नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर Sagar Hire यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे मित्रांनो. तर बघा, आपण तुम्हाला शेवगाविषयी माहिती देणार आहोत आणि एका झाडाला किती शेंगा आहेत ते सुद्धा सांगणार आहे. सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत मित्रांनो. त्याआधी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे मित्रांनो तुम्हाला तुमच्या मित्रांना मित्रांनो, बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या एक एक झाडाला बघा किती शेंगा आहेत, तर ते तुम्ही इथं पाहू शकता मित्रांनो. बघा, जिथं नाही तिकडं शेंगा लागलेल्या आहेत.
तिला सोड दिलं ना बोरान सोडतो बोरान म्हणजे लास्ट आहे ना, कमी नंतर होईल थोडं बोरान.
एका झाडाला कमीत कमी पस्तीस ते पंचेचाळीस शेंगा आहेत, तुम्ही बघून घ्या. आणि बघा, खाली आपण आडपाणी आडपाणी आपण सरीचं पाणी म्हणतो त्याला, आपण
आता दोन चार रोज आहे, चार रोज टाक.
आणि आधी आठी आहे ना थोडी उद्या म्हणजे तिला झिरो पॉईंट सोड द्या पुरी सोडून
सरीचं पाणी त्यांना जाड होण्याकरिता शेंगा चांगल्या पोसावल्या पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, त्याच्यामुळे आपण आडपाणीसुद्धा सोडतोय मित्रांनो.
लगेच आठी नंतर टप्पा टप्पावर सोडा आणतो.
तर बघा, जबरदस्त जे पाणी आहे ते तुम्ही जास्तीत जास्त तुम्ही पाहू शकता. बघा किती शेंगा लागलेल्या आहेत आपल्या ज्या झाडाला.
मस्त
काही शेतकरी बघायला सुद्धा आलेले आहेत. बघा पाणी कसं चाललं चाललेलं आहे, सरीचं पाणी आहे.
देखले रे शेवगा फरक शेगा नाही आमना याले शेवगा शेंगा नाही किती नाही शेंगा
आपण कारण ठिबकवर नाही होत, तर आपण जे
बियाणावर राहतं.
बियाणावर असते तू सांगा ना.
सरीचं पाणी आहे, काळं पाणीने आडे आडं जर पाणी भरलं ना, तर आपला जो शेवगा आहे तो
आता कुठे याचा बातच बिया आलेले.
खत टाका ना.
चांगलाच चांगला जास्तीत जास्त चांगला होतो आणि त्याला चांगलंच पाणी मिळतं मित्रांनो, बरोबर आहे.
हा बरं का टाकतो मी नवीन लावायचं दे असं ना तुला याले शेवगाल शेंगाची देख
कारण जर शेंगा जर लागल्या ना
हा
आणि याले.
तर आपण आडं पाणी भरू
ना, फरकच
हा
शकतो मित्रांनो. बघा किती शेंगा लागलेल्या आहेत, एका झाडाला पस्तीस ते पंचेचाळीस शेंगा आहेत.
चल
तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहू शकता.
गाडवली पॅन्ट वर इथे नीट जात तुम्ही खूप जात नाही होणार.
हा गावतो मला माहिती बटा.
जबरदस्त इथं शेंगा लागलेल्या आहेत. बघा प्रत्येक झाडाला बघा फूल किती आहे, त्याला जा शेंगा किती आहेत, म्हणजे सेट झाला पाहिजे.
या काय पावडी
बघा प्रमाणे मी सांगायचा एक प्रमाण म्हणजे कसं आहे, तर झाडाला नेहमी पाणी, वेळेवर पाणी, वेळेवर फवारणी दिली पाहिजे, वेळेवर छाटणी केली पाहिजे त्याची. वेळेवर छाटणी, वेळेवर जर पाणी आणि फवारणी केलं ना तर चांगलाच चांगला शेवगा बसतो.
मोरे पोळे ना
आपले जे चांगले जे जो बाग आहे, शेवगाचा बाग, जे शेवगाचं झाड आहे त्याची सेटिंग एकदम चांगली बसते.
हा त्याने आज मस्त शेंगा नाही त्यांना बी शेवगा नाही मोठ टाका दुसरा आता या आता मला बांधले बांधले शेव देख वावर एक सारखा मोरे आणि शेंग कमी आहे.
बघा किती चांगला चांगला शेंगा आलेल्या आहेत त्याला, तुम्ही पाहू शकता. जबरदस्त शेंगा आहेत एका एका झाडाला.
मग.
तर आपण सांगायचा पर्याय म्हणजे एकच आहे, काही काही शेतकरी म्हणतात भाऊ सागर हे भाऊ आपण शेवगा मी शेवगा लावलेला आहे, पण त्याला चांगल्या चांगल्या शेंगा चांगल्या आलेल्या नाही आहेत.
ठीक आहे मग म्हणून आपण खड्डा माझा जखमान वजी का सांग बरं त्याच पेक्षा मला कर्ज जास्त झाले बरं पाण्यामुळे.
तर बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तर सांगायचा पर्याय एकच आहे की वेळेवर छाटणी केली पाहिजे, वेळेवर स पाणी दिलं पाहिजे, वेळेवर फवारणी केली पाहिजे, वेळेवर छाटणी केली पाहिजे, तर सर्व आपण जो शेवगा आहे तो चांगला येतो मित्रांनो.
शेंग थोडी लांबी आहे का रे?
तर बघू शकता तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण. बघा पाणीसुद्धा चांगले सोडलेलं आहे त्याच्या, त्याला चांगलं जबरदस्त पाणी चालवलं आहे, चाललेलं आहे त्या शेवग्याला. जबरदस्त आपण पाणीसुद्धा देणार आहोत त्याला. बघा तर आपण इकडे वालसुद्धा लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. जबरदस्त वाल आहे तो सुद्धा लावलेला आहे आपण.
तर शव शव शेवगा शेवगानंतर आपण वालसुद्धा लावलेला आहे, पाहू पाहू शकता तुम्ही. वाल आता आपण मांडव केलेला आहे. एक मांडव मांडवसुद्धा केल्याने एकदम चांगलं असतं मित्रांनो. तर तुम्ही आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, पुढे आपण दाखवणार आहेत तुम्हाला की कसं आहे कसं नाही ते बघा. हे सुद्धा आता आपण पाणी कसं सोडलेलं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. अंतर मी बारा बाय सहाचं घेतलेलं आहे, बारा बाय सहाचं अंतर मी घेतलेलं आहे. बारा बाय सहाचं अंतर म्हणजे सावट थोडंसं मोठं घेतलं ना अंतर चांगलं राहतं. कारण आपण जास्त काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की का झाड बघा पाणी कसं दिलेलं आहे तुम्ही ते पाहू शकता. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आपण जर झाडांची संख्या जास्ती राहिली तर स शेंगा जास्त येतात. तसं काही नाही नसतं मित्रांनो, कारण जेवढं थोडंसं मोकळं राहिलं ना झाडाला चांगली हवा लागायला जागा असते आणि चांगल्यात चांगलं भरघोस उत्पन्न बी येतं मित्रांनो. तर बघा तुम्ही जर तुम्हाला जर कधी व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.